नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय खाडी साईडला खाजनामध्ये आणि एक वेगळी पद्धत आपल्याला बघायला भेटणार आहे मासेमारीची. म्हणजे आपण कैलासच्या गावातली माणसं म्हणजे कैलासची बायको वगैरे सगळे इकडे खाडीमध्ये, ह्या खाडीमध्ये आहेत ना मासे वगैरे पकडायला आलेत. तर पकडण्याची आहे ना वेगळी पद्धत आहे, कारण आपण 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 आहे ना जाळ्यामध्ये मासे पकडलेले बघितले, पेऱ्याला लावून पेरा लावून आहे ना मासे पकडले. तर ही टेक्निक आहे ना थोडी वेगळी आहे. ती ना काय टेक्निक आहे ना ती नक्की बघू आपण पुढे. पुढे बायका वगैरे तयार आहेत मासे वगैरे पकडायला, तर जाऊया पटापट.
काय दिसत?
आणि इकडचा दुपारचा जेवण पण आणलेला आहे, म्हणजे तो जेवण आहे ना आपल्याला इकडे लपवून ठेवावं लागेल. तर ह्या साईडला कुत्रे वगैरे भरपूर असतात. मागच्या टायमाला इथंच जेवणाचा डब्बा होता, ह्या इथंच कुठेतरी होता ना कैलास? तो नशीब कुत्र्याने हे नाही नेला, तो वरतीच ठेवतात वरती.
वर चढ, वर चढ.
आणि इथूनच आपण आजची मासेमारीसाठी सुरुवात करणार आहोत. तर इकडून आपल्याला एंट्री करायची आतमध्ये. बघा ही जागा आहे आणि ही बाजूला बघू शकता, ही बाबा पूर्ण खलाटी होती ना पहिली, म्हणजे शेती होती ना, ही पूर्ण शेती होती.
हो
म्हणजे कसं माहिती आहे, जसे वर्ष वाढत जातात तसे आहे ना इकडे पाण्याची लेवल पण वाढत चालले, त्याच्यामुळे ही लोकांना इकडची सगळी शेती टाकावी लागली.
हो मग
आणि म्हणजे किती तरी वर्ष झाले असतील इकडे शेती टाकून,
शेती आता हा दुसरा का तिसरा वर येतो असा.
तिसरा वर्ष झाला.
मग
म्हणजे पाण्याची लेवल आहे ना इकडे तुम्ही बघू शकता, म्हणजे जेव्हा उधाण वगैरे असतो ना मोठा, जेव्हा पाण्याला भरती असते भरपूर, तर त्या टायमाला ना इकडे एवढा पाणी असतो ना भरपूर, म्हणजे भरपूर. आणि तिकडे रोड, तिकडे आहे ना मेन रोड आहे, त्या रोडच्या पलीकडे पण पाणी म्हणजे लेवल एकच होते, रोड पण आहे ना पाण्याखालीच जातो.
भरपूर म्हणजे हा रस्ता उलटला का इकडे पाणी जात.
म्हणजे काय वर्षाने आहे ना काय होईल ना सांगू शकत नाही. तर कसं माहिती आहे, जिथे आपण भराव वगैरे चालू आहेत आतमध्ये समुद्रामध्ये, त्याच्यामुळं हा परिणाम इकडे वाढत चालला आहे या साईडला. तर चला आपल्या आजच्या फिशिंगसाठी सुरुवात करू, कारण इकडून आपल्याला एंट्री करायची आतमध्ये ना. कैलास दोन तीन आहेत पण चांगले आहेत, चला जाऊया. चिखल बाग इथे आहे आणि इकडे आपल्यासोबत लहान मुली पण आहेत दोघी तिघी जणी. जायचं करायची एंट्री?
त्या ह्या लाईनीला आता जात.
चला एंट्री तर आपण केले मस्त. त्या बघा गाडी इथे टाकलेल्या आहेत, आपण तिथून एंट्री केली. म्हणजे तुम्हाला आता गाड्या दुसरीकडे टाकायला लागतील ना. हे बघा इकडं सुरुवात झाली चापायची, म्हणजे असे कोलंबी वगैरे पण मिळतात. म्हणजे एक नवीन पद्धत मिळाली बघायला आपल्याला की मासे कसे पकडतात, कोलंबी वगैरे किंवा खेकडे. तर ही एक नवीन पद्धत आहे मित्रांनो. तर ही लोक अशी दर टायमाला येतात या साईडला. बघूया टोटल आपल्याला किती कोलंबी आणि मासे भेटलेत किंवा खेकडे भेटलेत, तर घरी जाऊन नक्की आपण बघूया. चला बघा टायगर कोलंबी जबरदस्त मोठ्या साईजची एकदम.
आणि काल आहे ना आलेले, काल तेव्हा तीन चिंबोऱ्या मिळाले ना मोठ्या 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 साईजच्या.
हो, तीन पकडलेल्या.
तर बघा असे वरती वरती चापत चाललेत.
उमरीला
हे बघा टायगर कोलबी मिळाली बायला, एकदम सॉलिड साईज आहे, जबरदस्त.
काय विसा
हात चापत हात ना त्याला पुढे आदर लगेच
ओके
त्या धरलं तर
पुरं हा मापते आता येळ दिसते
पाणी गेल्यावर येणे जाम दिले.
बघूया, असं आता चापत चापत तिकडे वरती चाललेत. चला ते बघा तिथं काहीतरी मिळालं आहे, चिंबोरा आहे, चावतंय चिंबोरा.
पकडा जाम मोठा आहे रे.
थांब, हालवशी नको.
बेस धर, बेस धर. नांगाला धर हा दे आय.
थांब बुवा.
आरामात धरा, आरामात धरा.
हालवशी नको. अय्या, त्याला एक नांगा आणि दुसरा नांगा कटा मग.
चिखल
नांगाला नांगाला एक धरा मग.
धरा असं ना मग थांब हो.
थांब, दुसरा नांगा हेर नंतर मग चावी लापाला.
थांब मग पकड.
मला मग टाका हो नांगा दुसरा अय्या.
चिंबोरा भेटला इथं मस्त मोठ्या साईजचा आहे वाटतं.
काय व?
एकूच नांगा त्याला, एकूच नांगा धरा मग चावला ना.
भारी काय
बापरे
बाई, एकूच नांगा नका वाटत तुम्ही.
बरं गाडा जायचं करले.
हो बापरे, चांगलाच मोठ्या साईजची कुर्ली भेटली. हे बघा
वाट पडेच का नाही बाई, मरणार नाही जिथं हम ते चावेल.
जिवंत आहे. चापून कुर्ली मिळाली मस्त साईजची.
धर, पकड आता काय नांगाली
डाळा फाडेल वतून थांब.
चांगला चिंबोरा भेटला मोठ्या साईजचा,
ठीक आहे हा.
चांगल्या साईजचा मिळाला.
ए सारख्या त्याला चापत होता मासा भेटती हो येऊ.
मग आता चिंबुरा धरा.
ह्याच्या अगोदर आहे ना आपण गाड्याला किंवा जाल्याला आहे ना असे चिंबोरे पकडताना बघितले, पण असा खाडीमध्ये चापून चिंबोरा आज पहिल्यांदा बघितला. तर ब- मस्त मोठ्या साईजचा होता चिंबोरा. आणि तिकडे बघा परत एकदा कोलबी वगैरे पकडली ती बघा.
टायगर आहे.
मग टायगर कोलबी आहे, टायगर नाही ना, काय खाल्लेला नाही अजून. ती बघा तिकडे फिशिंग चालू आहे.
मांडवा पण आले मांडवा तो.
हे बघा काय उडाला.
हिल दाखव, हिल.
मासा हो हो.
हम्म? बापरे काय मिळाला?
गोगी.
गोबीर नाही आहे, गोबीर. बघा मस्त मिळाले रे. काय आहे काय आता
काय वाटत दिवस
दिवाळ आता
दिवस वा.
काय बाबा
कटा कटा देवड हा.
बारीक मुली होता तो.
त्या हातात पकडलेला बघा काय तुम्ही.
हा यो हे ये.
हातात मी धरला होता असा.
पाण्यात भेटणार हे बघ.
बापरे, भरपूर आहे. नंतर बघू आपण टोटल किती भेटल्यात.
हा.
तू धर हे या.
मग काय बी धरून मुलीं राख ना कट कट कर.
या मासा
हा
हे बघा,
पाणी फिर फिरना परत पाणी पाणी परत फिर.
पाणी कसं माहिती आहे, भरतोय खाली होतोय, भरतोय खाली होतोय, वर भरती चालू आहे. आणि हे बघा इकडे मजाच करतायत नाही,
पाणी जाता खायचं ज्या मासे करता लगेच चालू.
चिखल असं मारून म्हणजे मासे आहेत ना उचकवायला लागतात.
मानसी.
हे बघा ह्यांची चापण्याची पद्धत बघा जबरदस्त नाही, तरी पण भरपूर मिळाले नाही बाय. काय काटे
मासा मासे
हा काय आला, अरे गेला
एक मासा
ए घ्या.
गेला, फाटलाय ना झाला त्याच्यामुळे गेला.
तो पण गेला.
भरलेला तो.
हम्म हा काय पालूच ना. हम्म
नाही.
या बघा दुपारचं जेवण बघा किती वाजता, चार वाज साडेचार वाजले असतील. इकडं जेवण चाललंय बघा. आणि इकडे जेवण माणसं आहेत ना, परत उतरलं तिकडं मासे पकडायला. तू जेवलीस? जेवलीस ना? कैलास आपण दोघंच उपाशी आहोत <laughs> नाही, हे सगळे जेवण मोकळे झाले. बापरे, हा बघा जबरदस्त पालू मिळाला ना, पालूच ना,
काय माहित काय त्याचं नाव आहे.
पालूच आहे जबरदस्त.
कुठं घालाय ना आहले नाही ते अट पदर नाही उचका जरा हो इकने हुआ आय शिवंडे हात शिवंडे
तू आलीत ना बेस मांडे.
शिवंड्या आहेत शिवंड्या.
या या कसं होतं ते शिवंडे धर कसं धर कसं घालव ते पातरे
भरपूर डेंजर काम आहे हा, म्हणजे ज्याला अनुभव असेल ना तोच असं मासे वगैरे पकडू शकतो, कारण भरपूर मेहनतीचं काम आहे, भरपूर म्हणजे भरपूर.
कुसुम आता अटानी
शिवून टाकायचं.
शिवंडा आलेला मोठा
धर
बघा, कोलबेच कोलब्या.
तो जाऊन
जाऊन दे ते आपण.
तुला काय भेटला बाय?
मला फुगरले मिळती.
हा
कोलवी शाको
कोलबीच कोलबी आहे बघा, बापरे.
घालवाय ना.
त्या फुगरल्या घाला आयो
कधी आलेलास असा पहिला? नाही ना.
मी नाही कधी इकडं.
इकडे फक्त कैलासच्या गावातले बायकाच येतात इकडं, म्हणजे जेंट्स लोक कोण नाही येत नाही कैलास?
हो.
ते बघा ते बघा, हा एक कोलबी
तर मा धरत माना येऊ हात ना मा बाबा धरायचे ना.
अरे अरे मासा कुठं गया मासा गया बाई हे तुझं राहणार है मामा इकडं हात गेला
मोठा घालवास ना, जाम पकडते.
यो यो कसं दड अरे हुई मासा
गेला गेला ना, पाया खालून गेला.
मासा गया
तुम्ही आलीत ना पण बरोबर मांडली.
होय वाहले ना मांडे तिकडा पण पोराचं
कोलब्याच कोलब्या भेटताय. बघा कसली कोलंबी मिळाली मोठी मोठी. चापून पकडण्यात तिथे एक वेगळीच मजा असते. म्हणजे आपण जाळ्याला वगैरे मच्छी पकडताना बघितली, पण ही वेगळी पद्धत आहे.
करपल धरे
शिंगड्या जाम झाल्या एकी जट नाही.
कैलास आहे ना कंटाळून बाहेर गेला.
धरे हो
हे बघा
हे कातून काय करत धरला टाकलं
मोठे मोठे भेटले कोलबी. बघा जबरदस्त, चांगल्या चांगल्या मिळाल्या कोलब्या, सगळ्या कोलंबीच मिळाल्या मिक्स.
तुला थांबू
म्हणजे काटे वगैरे भरपूर आहेत तिथं.
जाऊ मला
तेव्हा काढू तिथून. चला आपण निघालो बाहेर, बघूया किती मच्छी भेटले, म्हणजे टोटल किती कोलबी आणि मासे भेटले ते बघूया.
मग आपण नंतर
काय तोडा भिंगा यार कमी आता भिंगा
सगळा मिक्स मावरा बघा किती भेटलाय, बापरे, मेहनत एकदम जबरदस्त असते. आणि हीच तर खरी मजा असते. बघा किती मावरा भेटलाय, भरपूर.
हो तर बिलकुल दिसतील ते.
खडक पालू
आणि तू ना हे हे शिंगालून टाकते.
कोलंबी बघा इकडे बघा,
हे लवकर
बोईट पण आहेत बघा, बोईट.
हे ना काय ना
शिंगा कमाल करी ते हेर करपले नुसते हेर.
हा जरा ते बरोबर.
शिकायला काय नाही.
तर मित्रांनो सकाळी जी आपल्याला आदिवासी लोकांची पद्धत बघायला मिळाली, म्हणजे मासे चापून पकडण्याची, आणि भरपूर मेहनत करावी लागते असे मासे वगैरे पकडायला, तर मजा आलेली भरपूर. तर तिथे आपण रेसिपी सुद्धा दाखवणार होतो त्या माशांची, तर तो मित्रांना टाइम मिळाला ना तेवढा, तर लगेच आपण घरी आलेलो. तर नेक्स्ट टाइम यायला परत एकदा जाऊ आणि असं भन्नाट मासेमारी करताना दाखवू आणि त्यांची रेसिपी सुद्धा दाखवू. आदिवासी लोकांची पद्धत तुम्हाला बघायला भेटेल. चला तर ही व्हिडिओ कशी वाटली की नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तो टाटा.